पुण्याजवळील नांदेड गाव हे काही दिवसांपूर्वी चर्चेत आलं ते या विहिरीमुळे. मागील दहा दिवसांमध्ये या विहिरीला अनेक जणांनी भेटी दिल्या. त्याचं कारण होतं जीबीएस. खरं हा पाण्यामुळे संसर्ग होतो, गिलेन बॅरी सिंड्रोम असं या आजाराचं नाव आहे. आणि याच विहिरीतलं पाणी पिल्याने नांदेड, नांदेड सिटी, किरकटवाडी, वडगाव, धायरी, सिंहगड रस्ता, डी एस के अन्य भागांना या विहिरीतून पाणी पुरवठा केला जातो आणि याच विहिरीमुळे जीबीएस झाला असं निष्पन्नास आलं. या विहिरीतलं पाणी पिल्यामुळे जीबीएस झाला निष्पन्नास आलं. मागील दहा दिवसांपूर्वी याच विहिरीला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट देखील दिली. त्याच्यानंतर आरोग्य पथक, पालिकेचं पथक, केंद्राची टीम या सर्वांनी याची पाहणी केली आणि दहा दिवसामध्ये ही विहीर चर्चेमध्ये आली आणि या विहिरीमध्ये अमू आमूलाग्र असे बदल आपल्याला पाहायला मिळाले. या विहिरीवर पूर्वी जाळी नव्हती, ती देखील बसवण्यात आली. आजूबाजूला कंपाऊंडचं काम देखील आता मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. त्याचबरोबर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आता ही विहीर असणार आहे. मागील दहा दिवसामध्ये एवढ्या सगळ्या घडामोडी झाल्या. त्याचबरोबर आता जे या विहिरीमध्ये जी पावडर मिसळली जाते, ब्लिचिंग पावडर, ती दर ता दर चार तासांनी पंचवीस किलो अशी ही चोवीस तासामध्ये पाव पावडर देखील मिसळली जाते. आणि पावडर मिसळली की नाही हे पाहण्यासाठी जे छोटंसं त्यांचं मीटर आहे तो देखील आता इथे कार्यान्वित करण्यात आलेला आहे. त्या त्याचबरोबर पूर्ण वेळ पालिकेचं जे पथक आहे ते या ठिकाणी आहे. त्यांची मस्टरला नोंद देखील होते. सगळ्या घडामोडी दैनंदिन ज्या आहेत त्या इथल्या टिपल्या जातात. काही समवेत गावकरी देखील आहेत. दहा दिवसांची स्थिती आणि दहा दिवसानंतरची परिस्थिती कशी आहे?
दहा दिवसाच्या पेक्षा आता चांगल्या पद्धतीचं प्रोग्रेस झालेली आहे. पहिलं पाण्याच्या विषयावरती तपासणी केली जे प्रमाणे ते वेळच्या वेळी चालू चांगलं झालंय. जे लिकेजचं प्रमाण आजूबाजूला होतं ते सगळं काढण्यात आलेलं आहे आणि जिथं प्रॉब्लेम आहेत पाण्याचे समजा गावात असतील तर सगळं चेक केलं जातंय. समजा पाणी इथून सोडलं तरी शेवटच्या टोकाचं पण पाण्याचं प्रमाणाचं चेक केलं जातं की बा त्याला पाणी कशा पद्धत मिळतंय. त्याबरोबर आता कसं आहे की पाणी इथलं जरी चेक केलं तरी पब्लिकनी बाहेरचं पण पाणी पिताना चांगल्या पद्धतीचं पाणी कसं असेल ते प्यावं, कारण पाणी आपण ह्या ह्याच्यावर धरतो तसंच बाहेरचं पण पाणी कसं आहे याचाही अभ्यास करायला लागणार आहे. तेव्हा प्रत्येकाने काळजीपूर्वक बाहेरचं पाणी पिताना काळजी घेतली पाहिजे. पाणी जरी घरी असलं तरी गाळून उकळून पाणी घेतलं पाहिजे.
कारण आपण या विहिरीचाच विषय न राहता आजूबाजूचं पाणी दूषित आहे.
आम्ही चार तासाला एक पंचवीस किलोची एक गोण असते, ती गोण तर पहिले बारक्या बकेटमध्ये कालवतो. बारक्यामध्ये बकेटमध्ये कालवल्यानंतर जे वरचं पाणी असतं ते त्या मोठ्या टाकीमध्ये टाकून जो चुना असतो तो चुना इकडे पोत्यामध्ये भरून ठेवतो. आणि त्यानंतर तासा तासाला साहेबांच्याकडनं एक उटी घेतली जाते की पाण्याची चेकिंग केली जाते. त्या मीटरवर या पॉईंट पॉईंटनुसार दाखवली जाते. म्हणजे आम्ही उटी घेतो आणि साहेबांना चेक करून ते रजिस्टरला नोंद केली जाते. आम्हाला ही उटी साधारणपणे दोन दोन पॉईंटच्या पुढे ते चार पॉईंटपर्यंत पाहिजे. एवढ्यामध्ये जर उटी जर पाण्यामध्ये मिसळली म्हणजे क्लोरीन ब्लिचिंग पावडर जर असेल तर ते पाणी पिण्यासाठी योग्य आहे असं आम्ही मानतो.
तर किती दिवसापूर्वी तुमच्याकडे आलं?
हे आता दोन आठवडे झाले मीटर होते, मीटर आमच्याकडे आलेलं आहे.
त्यावेळेस जीबीएस हा नांदेड सिटीतल्या ज्या गावामधल्या ज्या विहिरीतनं होतो असं समजलं, त्यानंतर आरोग्य पथक असेल पालिकेचं किंवा आरोग्य प्रशासन असेल हे जागं झालं, मंत्र्यांचे देखील दौरे झाले आणि केंद्र स्तरावरती हा विषय चर्चेला आला आणि त्यानंतर हे जे काही पाण्याचं रिडिंग आहे, जे मीटर आहे ते घेण्यात आलं. दहा दिवसांमध्ये असे बदल घडले, विहिरीवरती जाळी बसली, सी सी टी व्ही आले, गावकऱ्यांना शुद्ध पाणी कसं जाईल यासाठी आता सर्वजण प्रयत्न करत आहेत आणि जीबीएसच्या रुग्णसंख्येमध्ये घट कशी होईल यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. त्याच्यावर एकच मात्रा आहे, ती म्हणजे स्वच्छ खा, स्वच्छ पाणी प्या आणि आपली स्वच्छता बाळगा.